ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हा, नाव कसं म्हटलं आपलं?
माझं नाव प्रताप बापू तराळ, वंचित बहुजन आघाडी जिल्हा सचिव तथा हातकणंगले तालुका निरीक्षक. तर बाळासाहेब आंबेडकरांनी हातकणंगले तालुका मतदारसंघामध्ये DC Patil साहेबांना तिकीट जे दिलेलं आहे, तर त्यांना तिकीट देण्याचं कारण असं की ज्यावेळी इचलकरंजीला आपले बाळासाहेबांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये असं ठरलं की आपल्या दोन्ही कोल्हापूर मतदारसंघात दोन्ही उमेदवार आपले द्यायचे असं ठरलं. पण आपल्याला कोल्हापूरमध्ये तिकीट फक्त पाठिंबा त्यांनी दिला आणि हातकणंगले तालुक्यामध्ये DC साहेबांना तिकीट दिली, तर त्यांनाच देण्याचं कारण असं की ते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि 2.5 वर्षामध्ये 300 ते 400 कोटीची कामं सर्वसामान्यांचे करून दिलेले आहेत. त्याच्यामुळं आणि लोकसभेमध्ये अशा चांगल्या पद्धतीची लोकं जर गेली तर आपल्याला भारतीय संविधान वाचवण्याचं काम करतील आणि म्हणून अशा लोकांना निवडून देणं हे क्रम प्राप्त आहे असं मी मानतो.
बहुजन पसंत परत द्या.
वंचित बहुजन आघाडीने म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी जो उमेदवार निवडून दिलेला आहे शिरोळ तालुक्या हातकणंगले मतदारसभा लोकसभा मतदारसंघातून, तो उमेदवार चांगल्याच पद्धतीचा असेल आणि चांगल्या पद्धतीने तो निवडून येईल, भरघोस मताने निवडून येईल, एवढं मी बोलते आणि थांबते.